आता संजोगजी बोलले, ज्याचा उल्लेख संजय आपण सुद्धा केला की मला भेटल्यावर तुम्ही भावूक झालात. हा काळ असा आहे की मला आता भाऊक आणि घाऊक यातला फरक कळायला लागलेला आहे. काही जण जे भावूक आहेत तुमच्यासारखे, भावनेला महत्व देतात, ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहेत, संवेदनशील आहेत, ते सर्व निष्ठेने भगव्यासोबत आहेत. आणि काही जे घाऊक आहेत, जे मगाशी तुम्ही काय घोषणा दिली, आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये, पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची अति आवश्यकता आहे. तसं पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंकत आलेली आहे. अगदी सुरुवातीला आपले बाबरसाहेब होते, नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आता गद्दार झाले, त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता. आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारांमध्ये आहे.